स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय महादेव शेलार साहेब, आपण या निमित्तानं आलात, आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ ग्लोबल कृषी महोत्सव 2025 या कृषी प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आपणा सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी या निमित्तानं उपस्थित आहात. वार्तांकन, छायाचित्रण करणारे सर्व बातमीदार.
तुम्ही आता कोणते वाण आहे? Organic, inorganic?
असे हो ना दादा, फोटो कसा येणार?
चेअरमन कुठे आहे?
तिकडून जावं, तिकडून.
कारखाना पण साखर लसूण बिसून लावता का?
गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही बाहेर या, फोटोग्राफर.
काढून जातो.
पहिले पहिले रोपं दाखवा, पहिले रोपं दाखवा. आपण बनवले. आपले करता का? आम्ही स्वतः तयार
शेतकऱ्यांना नफा ना तोटा या बेसवर 100 रुपये सभासदांना, उत्पादकांना, सगळ्यांना.
सगळ्यांना.
बीव्हीएम आहे ते हुमणीसाठी चांगल्या प्रकारे यूज होते. ते पण कारखान्यात तयार होते. ते पोटॅश सोल्युबल
ॲसिटोबॅक्टर पण बनवतो आम्ही.
कारखाना हे सगळं करतं का?
हो,
सगळं काम करता.
नाही, नाही, हे सगळं बनवून शेतकऱ्यांना.
दादा.
दादा, हो, दादा, मागं. दादा, दादा.
इकडे बघा, इकडे.
इकडे, इकडे.
कात्री कुठे आहे? कात्री. कात्री आहे. मोठे साहेब.
आहे, आहे, आहे.
दादा, पुढे, पुढे या दादा. माग, मोबाईल, मोबाईल माग. ओके.
Audio Jungle.
Audio.